नमस्कार मंडळी, bailgada शर्यत नाथघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मान्य शंकरराव खबाले भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada शर्यत कराड दक्षिण केसरी एक दुसा एक बैल मैदान मित्रांनो मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी चालू आहे. या मैदानामध्ये मित्रांनो आत्ता सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली आहे, ती म्हणजे भारत, महिब्या आणि तेजा यांच्यामध्ये गटाला काटाकीर अशी लढत मित्रांनो पाहायला मिळाली आहे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, या एक दुसा एक बैल मैदान गट क्रमांक 9मध्ये अतिशय चुरशीची आणि आटातटीची लढत, सेमीफायनलसारखी लढत मित्रांनो झालेली आहे. या लढतीमध्ये भारत, महिब्या आणि तेजा ही तीनही मित्रांनो एकाच गटामध्ये लागले होते. तर यामध्ये मित्रांनो पब्लिकच्या बाजूनं महिब्या आणि सचिन शेटगरद यांची नवीन खरेदी ही जोडी मित्रांनो पळत होती. त्याचबरोबर मित्रांनो महिब्याच्या बाजूला तेजाची गाडी होती आणि तेजाच्या साईडला मित्रांनो भारत आणि बाजीची गाडी होती. मित्रांनो, सुट्टीपासूनच अशी जबरदस्त लढत मित्रांनो या तीन गाड्यामध्ये चालू होती. त्यानंतर मित्रांनो निम्म्यापर्यंत तरी अतिशय सुंदर गाड्या पळत होत्या. त्याच्यानंतर मित्रांनो तेजाबाईची गाडी मागं पडली. त्यानंतर मित्रांनो भारत आणि महिब्यामध्ये अतिशय चुरशीची लढत चालू होती. या चुरशीच्या लढतीमध्ये भारत आणि बाजी या जोडीने मित्रांनो बाजी मारलेली आहे आणि हे सेमीफायनलसाठी गाडी मित्रांनो पात्र झालेली आहे भारतची आणि बाजीची.